श्री कानबाई माता सार्वजनिक मिरवणूक उत्सव समितीची नियोजन बैठक आज मंगळवार दिनांक 8 ऑगस्ट रोजी श्री रवी पाटील आणि नितीन माळी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. गेल्या 18 वर्षांपासून सार्वजनिक स्वरूपात आयोजित केली जाणारी ही मिरवणूक यंदाही मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे.
नवीन नाशिक सिडको यांच्या माध्यमातून येणाऱ्या 3 तारखेला, ऑगस्ट 3 तारखेला कानबाई माताची स्थापना होते आणि 4 ऑगस्टला विसर्जन होते. त्या माध्यमातून आमच्या सर्व सिडकोवासियांनी ह्या वर्षी कानबाई माता उत्सव कसा साजरा करावा याविषयी आज बैठक घेण्यात आली. त्या बैठकीत असं ठरवण्यात आलं की जेवढेही आपले खानदेश बांधव असतील, ज्यांच्याकडे कानबाई मातेची पूजा होत असेल, कानबाई मातेचे रोट साजरे होत असतील, अशा लोकांना एकत्रित करून आपण हा सार्वजनिक उत्सव गेल्या 20 वर्षापासून साजरा करतो. तर ह्या उत्सवाच्या माध्यमातून आपण पाहतो की कानबाई मातेचा उत्सव हा निव्वळ सिडको किंवा उत्तर महाराष्ट्र पुरता मर्यादित न राहता हा आज आपण पाहतो की हा उत्सव भारतभर साजरा केला जातो. तर त्या माध्यमातून यावर्षी आमचा असा ठराव झाला की कानबाई सार्वजनिक कानबाई उत्सव समितीची कार्यकारिणी रजिस्टर करून
सगळ्या बांधवांना आवाहन करतो की आपल्या ह्या उत्सवात सगळ्यांनी सामील व्हा. ज्यांच्याकडे रोट असतील त्यांनीही या उत्सवाला हातभार लावा आणि ह्या उत्सवाला सगळेजण हातभार लावत असतात. याच्यात सगळं या सिंहाचा वाटा जो असतो या उत्सवाला, या आमची सगळी सर्व नवीन नाशिक समिती उत्सव जी आहे त्यात जवळजवळ 11 ते 12 सदस्य आहेत, संयोजक, आयोजक सगळे. सगळ्यांनी <clears throat> या उत्सवाला चांगला मोठा हातभार लावावा आणि घराघरात जाऊन सगळ्या खानदेश बांधवांना, कसमादे बांधवांना आवाहन करतो की सगळ्यांनी <clears throat> प्रत्येक घराघरात जाऊन प्रत्येकाचे रोट असतील त्यांनी या आपल्या उत्सव मिरवणूक सामील व्हावं ही मी नम्र विनंती आवाहन करतो आणि सगळ्यांनी सामील व्हावं.
जय कानबाई माता.
माझी नम्र विनंती आहे लोकांना की सर्वांनी भाग घ्यावा बुवा आणि सर्वांनी कार्यक्रमाला यावं ही मी त्यांना विनंती करतो.
खानदेशातील जे आपल्या कानबाई मातेचं जे वैशिष्ट्य आहे आणि कानबाई माता जी खानदेशांची, खानदेशवासी म्हणजे खानदेशाचीच आहे, तर ते सर्व खानदेशी सर्व एकत्र येऊन ह्या कानबाई उत्सव साजरा करणार आहेत.
प्रत्येकाने कामाची जबाबदारी ठरवून घेतलेली आहे आणि इथं हा कार्यक्रम सक्सेस करण्यासाठी सर्वांची ताकद लागणार आहे आणि हा कार्यक्रम पूर्ण सक्सेस करू ही कानबाई माती संस्था सभासद हे आम्ही आवर्जून सांगतो आहे.
या बैठकीस प्रमुख उपस्थितीत रवी पाटील, नितीन माळी, सुरेश सोनवणे, दिलीप भामरे, यशवंत नेरकर, शेखर निकुम, भगवान पाटील, प्रकाश अमृतकर, प्रवीण मोरे, युवराज पाटील, रवींद्र पाटील सर, राजेंद्र जडे, राजेंद्र पाटील, जितेंद्र देवरे, भावेश सोनवणे, प्रकाश मोरे, संजय सोनवणे, अमित बाविस्कर, प्रमोद मोरे, राजपूत सर, इतर अनेक कानबाई भक्त उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.